प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कोळी फॅमिलीच्या घरी मेहंदीची तयारी सुरू असते. कोमल, स्वाती, इंद्रा त्यांच्या हातावर मेहंदी काढून घेत असतात, तर लकी, मिहीर आणि महादेव मामा डान्सची प्रॅक्टिस करत असतात. तर बापू सगळ्यांना फोन करून लग्नासाठी निमंत्रण देत असतात आणि त्यानंतर ते लकीला म्हणतात की संगीताची तयारी झाली आहे की नाही ते बघ, नाहीतर तुझ्या लग्नातही सगळेजण हात वर करतील. त्यामुळे लकी पटकन डेकोरेटरला कॉल करतो. तर दुसरीकडे कोमल इंद्राला म्हणत असते की आज जर सई इथे असती तर किती छान झालं असतं ना. आणि त्यावर इंद्रा म्हणते, हो, आज सई इथे असायला हवी होती, मला सुद्धा तिची खूप आठवण येत आहे. आणि त्याचवेळी सई त्या ठिकाणी येते, मात्र ती सगळ्यांसमोर न जाता लपून बसलेली असते आणि त्यानंतर ती मोठ्याने लकीला आवाज देते आणि पुन्हा लपून बसते. मात्र सर्वांना असं वाटतं की त्यांना भास झाला आहे. मात्र त्यानंतर सई पुन्हा आजी असा आवाज देते आणि त्यामुळे सगळ्यांची खात्री पटते की नक्कीच सई इथे आली आहे. आणि मग सई त्यांच्यासमोर जाते. तिला बघून सर्वजण खूप खुश होतात. इंद्रा तिला प्रेमाने मिठी मारते. त्यानंतर सई त्यांना तिच्या हातावरील मेहंदी दाखवते, त्यामुळे ते सर्वजण खुश होतात. इंद्रा तिला विचारत असते की तुला इथे कोणी सोडलं? त्यावर सई सांगते की मम्मा मला इथे सोडून गेली. तर इंद्रा तिला सांगते की सई, तुला माहिती आहे का तुझ्या लाडक्या पप्पाचं आणि मुक्ताचं लग्न होणार आहे. त्यावर सई म्हणते, हो आजी, मला पप्पाने सांगितलं, पण हे सिक्रेट आहे, आपण कोणालाही सांगायचं नाही. आणि त्यावर ते सर्वजण हसून हो म्हणतात. आणि मग त्यानंतर सागरही त्या ठिकाणी येतो. इंद्रा, स्वाती त्याला मेहंदी काढण्याचा आग्रह करत असतात, मात्र सागर नकार देतो. पण सई त्याला तिची मेहंदी दाखवत म्हणते की पप्पा प्लीज माझ्यासारखी मेहंदी तू सुद्धा काढ ना. आणि सईने आग्रह केल्यामुळे सागर नाही म्हणत नाही आणि तो मेहंदी काढायला तयार होतो. मात्र सई म्हणते की पप्पाच्या हातावर मेहंदी मी काढणार आहे. आणि त्यानंतर ती सागरच्या हातावर मुक्ताच्या नावाचा M काढते आणि त्यामुळे ते सर्वजण खुश होतात आणि सईचं कौतुक करतात. तर सागरसुद्धा त्याच्या या मेहंदीकडे बघत असतो. तर दुसरीकडे गोखल्यांच्या घरीसुद्धा मेहंदीची तयारी सुरू असते. विद्या माधवीला मेहंदी काढत असते आणि त्यावेळी माधवीचे डोळे नकळतपणे भरून येतात. विद्या तिला म्हणते की ताई, तुला आठवतंय का माझ्या लग्नाच्या वेळीसुद्धा तू मला मेहंदी काढत होती आणि अशीच रडत होती, तुला मेहंदी पूर्ण करायलाही जमलं नाही. शेवटी शेजारच्या ताई आल्या आणि त्यांनी मेहंदी पूर्ण केली. पुढे ती म्हणते की तो एक दिवस होता आणि आजचा एक दिवस आहे, तुला खरंच निरोप देणं खूप अवघड जातं. आणि त्यावर माधवी रडतच हो म्हणते. पुढे ती म्हणते की मंजिरी शिक्षणासाठी बाहेरगावी गेली होती, पण माझं हे बाळ मुक्ता लहानपणापासून माझ्या अवतीभोवतीच होतं. माझ्या दिवसाची सुरुवातच मुक्ताला आवाज देण्यापासून होत होती. सतत माझ्या तोंडात मुक्ताचं नाव असायचं आणि तीसुद्धा सतत माझ्या अवतीभोवतीच फिरायची.
जर कधी माझं डोकं दुखत असलं ना तर एक वेळ ते पुरूच्या लक्षात यायचं नाही, मात्र मुक्ताने घरात पाय ठेवल्या ठेवल्या माझ्या चेहऱ्याकडे बघून तिच्या लक्षात यायचं आणि ती लगेच मला बाम आणून द्यायची. आणि हे सांगत असताना तिचे डोळे नकळतपणे भरून येतात. तर विद्या तिची समजूत घालत असते आणि त्याचवेळी मुक्ताचं सुद्धा त्या दोघींकडे लक्ष जातं आणि माधवीला रडताना बघून तिलाही वाईट वाटतं आणि त्यानंतर माधवी पटकन आतमध्ये निघून जाते. त्यानंतर रात्री सई एक ट्रॉफी बनवत असते आणि त्याचवेळी सावनी त्या ठिकाणी येते. त्यामुळे सई पटकन ती ट्रॉफी लपवते. तर सावनी तिला विचारत असते की मुक्ता आंटीच्या घरी जाऊन तू काय काय केलं? त्यावर सई तिला तिच्या हातावरील मेहंदी दाखवत म्हणते की हे बघ मम्मा, मी तिथे जाऊन मेहंदी काढली आणि डान्ससुद्धा केला. तो मंजिरी मावशीचा मुलगा आहे ना, त्याच्यासोबतही मी खेळले. मला तिथे पप्पासुद्धा भेटला. आणि ते ऐकून सावनीला धक्का बसतो. ती म्हणते की आजकाल तुझ्या पप्पाला तर खूपच वेळ आहे, कधी तुला भेटायला येतो, कधी मुक्ता आंटीला भेटायला जातो. मात्र त्यावर सई काहीच बोलत नाही आणि त्यानंतर सावनी सईला सांगते की तू आता झोपून घे, खूप उशीर झाला आहे. आणि ती तिचं सगळं सामान आवरून ठेवते. त्यानंतर सई पुन्हा सावनीला विचारते की मम्मा, तुझं काही सिक्रेट आहे का? त्यावर सावनी म्हणते की नाही, पण तुझं काही सिक्रेट आहे का? आणि त्यावर सई पटकन बोलून जाते की हो. तर सावनी तिला विचारते मग तुझं हे सिक्रेट मलासुद्धा सांग. मात्र सईला आठवतं की सागरने तिला सांगितलं होतं की या लग्नाबद्दल सावनीला आणि हर्षवर्धनला सांगायचं नाही. त्यामुळे सई काही न सांगता तोंडावर पांघरून घेते. त्यामुळे सावनी हसतच तेथून जाण्यासाठी निघते. मात्र त्याचवेळी तिला सईच्या उशीमागे लपवलेली ती ट्रॉफी दिसते. सावनी ती ट्रॉफी बाहेर काढते आणि बेस्ट मॉमची ट्रॉफी बघून ती खूपच खुश होते आणि मनाशी म्हणते, सई, मला तुझं हे सरप्राईज माहीत आहे आणि तुझं हे सरप्राईज मला खरंच खूप आवडलं. जेव्हा तू ही ट्रॉफी मला देशील ना तेव्हा मी हर्षवर्धनला सांगेल की बघ सईचं माझ्यावर किती प्रेम आहे ते. आणि मग त्यानंतर ती तेथून निघून जाते आणि ती गेल्यानंतर सई ती ट्रॉफी जवळ घेऊनच झोपते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता आणि मिहिका संगीताची तयारी करत असतात. मिहिका मुक्ताचा मेकअप करत म्हणत असते की ताई, आज तू खरंच खूप सुंदर दिसणार आहेस, सर्वजण तुझ्याकडेच बघत राहणार आहे. त्यावर मुक्ता तिला म्हणते की आता तू तुझीसुद्धा तयारी करून घे, बाकीचं मी आवरते. तर दुसरीकडे हॉलमध्ये पुरू सगळी तयारी करत असतो. त्याचवेळी माधवी त्या ठिकाणी येते. ती पुरूला मिहिका आणि मुक्ताबद्दल विचारते, मात्र पुरूला त्यांच्याबद्दल काही माहिती नसते. त्यामुळे माधवी लगेच मिहिकाला कॉल करते. तर माधवीचा कॉल येत आहे ते बघून मिहिका आणि मुक्ता घाबरतात. मिहिका म्हणत असते की बघ आता मावशी म्हणेल की किती वाजलेत, कुठे आहात तुम्ही, आवरलं की नाही? आणि मग त्यानंतर ती कॉल रिसीव करते. तर माधवी तिला हेच प्रश्न विचारते आणि त्यामुळे मुक्ता आणि माधवी हसू लागतात आणि त्यानंतर त्या माधवीला सांगतात की आम्ही तयार झालो आहोत, निघालोच आहोत, थोड्याच वेळामध्ये हॉलमध्ये पोहोचू.
मात्र माधवीला माहिती असतं की या खोटं बोलत आहे, त्यामुळे ती मिहिकाला सांगते की मला मुक्ताचा फोटो पाठव. आणि त्यावर मुक्ता म्हणते की आई, माझा हा लुक तुझ्यासाठी सरप्राईज आहे आणि त्या पटकन कॉल कट करतात. त्यानंतर मुक्ता मिहिकाला पटकन तयार व्हायला सांगते आणि त्याचवेळी माईंसोबत सई त्या ठिकाणी येते. सईला बघून मिहिका खूप खुश होते. तर मुक्ताला कळाल्यानंतर ती सुद्धा बाहेर येते. सईला बघून तिला देखील खूप आनंद होतो. तर सई म्हणत असते की मुक्ता आई, मी तुझ्यासाठी एक सरप्राईज घेऊन आले आहे आणि ते ऐकून मुक्ता खुश होते. आणि त्यानंतर सई तिथेच असणाऱ्या एका स्टूलवर उभी राहते आणि माईंकडून एक गिफ्ट बॉक्स घेऊन ते मुक्ताला देते. त्यामुळे मुक्ता खूप खुश होते. तर माई तिला सांगतात की तुम्ही हे गिफ्ट उघडून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. आणि त्यानंतर जेव्हा मुक्ता ते गिफ्ट उघडते तर त्यामध्ये बेस्ट मॉमची ट्रॉफी असते आणि ती ट्रॉफी बघून मुक्ताचा आनंद गगनात मावेनासा होतो. आत्तापर्यंत लोकांनी तिला आई न होण्यावरून जे काही टोमणे मारलेले असतात ते सगळे तिला आठवतात आणि ती रडतच त्या ट्रॉफीकडे बघत राहते. तर माई तिला सांगतात की सईने ही ट्रॉफी तुमच्यासाठी स्वतःच्या हाताने बनवली आहे आणि ते ऐकून मुक्ता खूप खुश होते आणि सईला मिठी मारते. त्याचवेळी मिहिकासुद्धा त्या ठिकाणी येते आणि त्या दोघींना एकत्र बघून तिलाही खूप आनंद होतो. तर दुसरीकडे विद्या माधवीला विचारत असते की संगीताची तयारी झाली आहे की नाही, त्यावर माधवी सांगते हो आणि सर्वजण क्लासिकल डान्स करणार आहे आणि मंजिरीस निवेदन करणार आहे म्हटल्यावर कोणाला डान्ससाठी बोलवायचं आणि कोणाला नाही हे मी तिला सांगून ठेवलं आहे. आणि त्यांचं ते बोलणं नेमकं कोमल ऐकते आणि तिला समजतं की नक्कीच या आपल्याला डान्ससाठी बोलावणार नाहीत, त्यामुळे ती लगेच ही गोष्ट इंद्राला सांगण्यासाठी जाते. तर दुसरीकडे मुक्ता रडतच सईला मिठी मारते आणि त्या ट्रॉफीसाठी तिचे आभारही मानते. आणि त्यानंतर सई तिला सांगते की मुक्ताई, आता मी घरी जाते, जर मम्माला समजलं ना की मी इथे आले आहे तर ती खूप ओरडेल. आणि त्यावर मुक्ता म्हणते हो बाळा, आता थोड्याच दिवसाचा प्रश्न आहे आणि मग त्यानंतर तुला कोणीही ओरडणार नाही. आणि मग त्यानंतर सई मुक्ताचा निरोप घेऊन तेथून जाण्यासाठी निघते. तर मिहिका मुक्ताला म्हणत असते की ताई, मी तुला म्हणाले होते की तू हे लग्न करू नको, पण मी त्यावेळी चुकीची होते. खरं तर तुला तुझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठा आनंद या लग्नामुळे मिळणार आहे. आणि त्यावर मुक्तासुद्धा रडतच हो म्हणते आणि मिहिकाला मिठी मारते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागर आणि मुक्ताच्या संगीतासाठी आनंदी, सार्थक, पिंकी, युवराज हे सर्वजण आलेले असतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.